हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण अगदी मजेत असाल. तर सर्वप्रथम तुम्ही जो मागचा व्हिडिओ आहे याआधीचा शिवसृष्टी यासाठी केलेल्या सपोर्टबद्दल खरंच मनापासून सगळ्यांचे धन्यवाद आणि असेच व्हिडिओ मी तुम्हाला देत राहील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर आज आहे आषाढ महिन्यातील दीप अमावस्या. तर व्हिडिओला थोडा थोडा उशीर होणार आहे, कारण मागचा व्हिडिओसुद्धा उशिरा आला होता त्यामुळे. तर या दिवशी आपल्याला घरातील प्रत्येक दिवा घासून स्वच्छ करून त्यात तेल किंवा तूप घालून त्यांची पूजा केली जाते. या दिव्याच्या प्रकाशाने फक्त अंधकार दूर न करता आपल्या मनातील अंधकार दूर करून आपल्याला प्रकाश दाखवणारा आणि मनातील सकारात्मक विचाराने आपण साजरा करायचा असतो. या दिव्यांची पूजा करून आपण त्यांना प्रार्थना करतो की आपल्या घरात सुख समृद्धी आणि पितरांसाठी आपण प्रार्थना यांच्याकडे करत असतो. तसेच आपल्या घरातील लहान मुलांना देखील या दिव्यांनी ओवाळत असतो. आपण प्रत्येक शुभकार्याची सुरुवात देखील दीपप्रज्वलनाने करतो. तशीच आता आपल्या सर्व सणांची सुरुवातसुद्धा सर्वप्रथम दिव्यांची ही जी काय आहे पूजा करण्यापासून सुरुवात करणार आहोत. तर पहा, दीप अमावस्याला आपण त्या दिवशी सर्व दिव्यांची पूजा झाल्यानंतर त्यांना लाह्या किंवा दूध गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच दिव्यांची कहाणीसुद्धा पठण केली जाते. तर ती कहाणी मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मी इथे सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करून ठेवलेले आहेत. तसंच हे जे कणकेचे दिवे असतात याच्यामध्ये गूळ घालून आपण ते तयार करायचे आहेत, शिजवून घ्यायचे वाफून. आणि मग ते दिवे आपण मी 7 दिवे तयार केलेले आहेत. तर ह्या दिव्यांनी आपल्या दिव्यांची पूजा करायची आहे. तर पहा, मी तुम्हाला थोडक्यात अगदी कहाणी सांगणार आहे की आपण ही जी दिव्यांची अवसेची कहाणी आपण इथे ऐकणार आहोत. तर एक आटपाट शहर होतं, तेथे एका राजा राज्य करीत होता. त्याला एक सून होती. ती रोज नित्य नियमाने दिवे घासून स्वच्छ करायची, तेलवात करायची व ते लावून त्यांची पूजा करून दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवायची. पण एके दिवशी या राजाच्या सुनेने घरातील पदार्थ खाल्ला आणि त्याचा आळ मात्र उंदरावर घातला आणि आपल्यावरचा प्रमाद टाळला. हे व्हिडिओ काढताना बघा काय झालं आहे, फूल बघा कसं खाली पडलं आहे बघा. हा देवाचा आशीर्वाद समजला आहे मी. पहा, पाहिलंच तुम्ही.
तर ही पूजा अगदी म्हणजे देवापर्यंत पोहोचली असंच मी मानते आहे. तर पाहू आपण पुढची कहाणी आता पाहूयात. आता हे व्हिडिओमध्ये दिसल्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. तर हे जे उंदरांनी ऐकलं, हा जो आळ त्यांच्यावरती टाकला आणि तो त्याचा सूड घेण्यासाठी सर्व उंदरांनी रात्री तिचे वस्त्र पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. घरातील सर्व दीर नंदांनी सर्वांनी तिची निंदा केली आणि तिला घालून हाकलून दिली. आता ही राजाची सून घरातून गेल्यामुळे काय झालं की दिव्यांची पूजा होत नव्हती आणि म्हणजे ती पूजा बंद झाली होणं. मग पुढे काय झालं तर दिव्यांच्या अवसेच्या दिवशी राजा शिकारून येऊन येत होता व एका झाडाखाली विश्रांतीसाठी तो थांबला होता. तेथे एक चमत्कार घडला. आपल्या गावातील सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले होते आणि ते एकमेकांशी बोलत होते. कोणाच्या घरी जेवण्यास काय केलं होतं आणि आपली कशी कशी पूजा केली, असं सर्व दिव्यांनी आपल्या घरी घडलेली हकीकत एकमेकांना ते सांगत होते. पण राजाच्या घरातील दिवा काय सांगू लागला की बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात प्रमुख असायचो, माझा थाटमाट पण जास्ती असायचा, पण या वर्षी मात्र असं काही झालं नाही. हे सर्व ऐकल्यावर सर्व दिव्यांनी विचारले, असं होण्याचं कारण काय? मग राजाचा दिवा सांगू लागला की मी या गावचा राजाचा दिवा. राजाची सून होती, तिने एके दिवशी घरातील पदार्थ खाल्ला आणि उंदरावर आळा आणला. त्याचा सूड म्हणून उंदरांनी मिळून रात्री तिची वस्त्र पाहुण्यांच्या अंथरुणात टाकली आणि मग हे सर्व पाहून सासू दिरांनी तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. ती जिथं असेल तिथं तिथे ती खुशाल असो असा आशीर्वाद दिला. हे सर्व राजा ऐकत होता. आपल्या सुनेची काही चूक नाही हे कळाल्यावर घरी आला व आपल्या सुनेला मेना पाठवून घरी आणले व झाल्या गोष्टीची क्षमा मागून साऱ्या घरात मुखत्यारी दिली. तर जसा दिवा ते राजाच्या सुनेला पावला तसाच तुम्हा आम्हा सर्वांना पावो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळो. तर पहा, आता मी सुद्धा ही पूजा करत आहे. तर आपल्या घरातील सर्व दिवे स्वच्छ केलेले आहेत, करायचे आहेत. तर तसेच मी सुद्धा केलेले आहेत. पहा, मी मातीच्या पंत्यासुद्धा ठेवलेल्या आहेत इथे, तर त्यासुद्धा आपण ठेवायच्या आहेत. आणि सर्व दिवे मी शुद्ध करून घेतलेले आहेत. पाणी आणि पंचामृताने पहिले शुद्ध केले आणि मग त्यांची पूजा ला सुरुवात केलेली आहे. तर पहा, आपण ज्या हे सगळी पूजा झाल्यानंतर आपण दिव्यांची कहाणी वाचायची आहे ही आणि त्यानंतर शुभं करोती म्हणायची आहे. आपल्या लहान मुलांना घेऊनही शुभं करोती म्हणा. तर आणि तसंच ही जे कणकेचे दिवे जे मगाशी केलेले मी दाखवले आहेत, हे तुपाचे वाती करायच्या आहेत त्यांना. आणि जसं देवाला आपण त्यांनी ओवाळणार आहोत तसंच लहान मुलांना सुद्धा या कणकेच्या दिव्यांनी औक्षण करायचं आहे. त्यांना सुख, समृद्धी आणि दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी आपण हे केलं जातं. तर तसेच ते आपल्याला आपलं जसं की आपल्या वंशाचा कुलदीपक जसं आपण म्हणतो त्याचप्रमाणे आपण त्यांना आपले कुलदीपक आहेत म्हणून आपण त्यांना ओवाळायचं आहे. तसंच आपल्या मुलींना देखील तुम्ही ओवाळायचं आहे, कारण त्यासुद्धा आपल्या वंशाचे वेल आहेत, म्हणजेच आपल्या वंशाची पणती आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर खरंच असं आपले दोन्ही मुलगा असो किंवा मुलगी दोन्हींना सुद्धा आपण ओवाळायचं आहे. तर पहा, इथे माझी पूर्ण पूजा होत आलेली आहे. मगाशी देवाऱ्यातलं जे फूल पडलं होतं देवासमोरचं ते मी पुन्हा ठेवलेलं आहे जागेवर त्याच देवाच्या तिथे, त्यामुळे ते देवाऱ्यामध्ये तुम्हाला पुन्हा दिसणार आहे, त्यामुळे मी ते तिथं जिथं होतं तिथंच पुन्हा ठेवलेलं आहे. तर पहा, इथे मी माझ्या मुलाला ओवाळलं आहे. आपण जे कणकेचे दिवे केलेले आहेत त्यांनी ओवाळायचं आहे. जर त्या कणकेच्या दिव्यांनी तुम्ही ओवाळलं असेल तर ते कणकेचे दिवे तुम्ही खाऊ नका, गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घाला, ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ नका. तर तुम्ही जो दुसरा लाह्या वगैरे दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे तो तुम्ही खाऊ शकता.
शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार.
तर पहा, इथे शुभंकरोती म्हणून झालेली आहे मुलाची. आणि मग त्यानंतर संध्याकाळी मी नैवेद्य केलेला आहे. जसं की त्या दिवशी गुरुवार पण होता, गुरुपुष्यामृत योगा होता, तर त्यामुळे मग मी पुरणपोळी केली होती. तर पहा, पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक मी इथे केलेला आहे आणि हाच नैवेद्य मी संध्याकाळी देवांना ठेवलेला आहे. तर पहा, पुरणपोळी बघा कशी वाटतीये ती, मला जशी जमेल तशी केलेली आहे.
तर पहा, नैवेद्य दाखवला आहे पूर्ण पुरणपोळीचा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you and bye bye.